चालतंय. तर ए आय म्हणजे काय नक्की त्यात सांगतो की ह्याचा व ह्याचं वर्किंग कसं आहे, वा ह्याचा वापर आपण कशा प्रकारे ह्यात करतो. अ, तर त्यासाठी आपण एक वेदर स्टेशन म्हणजे थोडक्यात हवामान अंदाज घेण्यासाठी असं एक वेदर स्टेशन बसवतो, अ, ज्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण गोष्टी कळतात की जे आता तुमच्या हवामानात कोणते कोणते बदल होत आहेत, तुमच्या जे क्षेत्रात जे बदल घडणार आहेत त्याबद्दल आपण अ, हवामानाचा अ, अंदाज घेऊन आणि तुमच्या पाण्याची जी पातळी आहे अ, जमिनीत म्हणजे जे ओलावा आहे ते बघून आपण तुम्हाला सांगितलं जातं. आता ओलाव्यासाठी आपण अ, या प्रकारचा एक सेन्सर बसवतो. हा सेन्सर काम काय करतो, तर हा आठ इंचावर ह्याची अ, अ, खाली म्हणजे जमिनीच्या मुळापाशी आठ इंचावर हा सेन्सर बसवलेला असतोय. या सेन्सरमधून आपल्याला जे अ, पाण्याचं नियोजन करायचं असते, म्हणजे थोडक्यात आपण जमीन शंभर टक्के वापसा कंडिशनवर ठेवण्याचा प्रयत्न करतो. वापसा कंडिशनवर जमीन राहिली तर काय होतं, अ, ऊसाची मुळी अ, जे असते तिथं आपण जे पाण्याचं अ, अ, मात्रा आहे ते म- प्र- प्रमाणात असेल अ, तर जे ऊसाला जे म- मुळीला न्यूट्रिएंट घेणे असते ते सोपं जातं. त्याच्यामुळे ऊसाची वाढ कंटिन्यू होत राहते.